नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी अगदी पौष्टिक अशी आहे, ती सुद्धा रात्रीच्या उरलेल्या डाळीपासून बनवलेली. अगदी पातळ मऊसर असे नाश्त्याला उरलेल्याडाळीचेपराठे एकदा तुम्ही बनवाल तर पुढच्या वेळेला आवर्जून डाळ जास्तीची घालून उरेल अशी कराल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. एक वाटी ही शिजवलेली डाळ रात्रीची आहे. डाळ सकाळी गरम करून थंड करून घेतली. तुमच्या आवडीनुसार पालेभाज्या घ्या. मी इथे एक मोठी वाटी मेथी, थोडीशी कोथिंबीर आणि दोन मीडियम आकाराचे बारीक कांदे कट करून घेतले. दोन टीस्पून तीळ घेतलेले आहेत. पुढचे सुके साहित्य मी पुढे रेसिपीमध्ये दाखवते. आता एक वाटी डाळ आहे तर दोन वाटी पीठ घेतलेलं आहे मी. आता इथे डाळ आपण या गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करणार आहोत, त्यामुळे आपल्या डाळीमध्येही मीठ आहे, थोडंसं तिखटही आहे, त्यामुळे मसाले या अंदाजावरतीच आपल्याला घालायचं आहे. म्हणजे तिखट मीठ डाळीच्या अंदाजावर घालायचं. डाळ घालून घेतली की मगाशी दाखवलेले सगळे साहित्य यामध्ये घालून घ्यायचं. कांदा, मेथी, मेथीच्या ऐवजी तुम्ही पालक किंवा दुसरी कुठली भाजी आवडत असेल तर ती घातली तरीही चालेल. कोथिंबीर घातली थोडीशी, कोथिंबीरीने फार छान टेस्ट येते आपल्या या पराठ्यांना. सगळं व्यवस्थित घालून घेतल्यानंतर सुक्या मसाल्यांमध्ये तिखटासाठी एक टीस्पून लाल तिखट, धनाजिरा पावडर, मीठ आणि चटपटीतपणा पराठ्याला यायसाठी एक टीस्पून चाट मसाला मी घालणार आहे. चाट मसाल्यामुळे अगदी रुचकर असे पराठे लागतात हे. एक टीस्पून इतका मी चाट मसाला घातला. चाट मसाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आमचूर पावडरही वापरू शकता इथे. वरून घालायचं अर्ध लिंबू, अर्ध लिंबू घातलं. जर तुमच्याकडे चाट मसालाही नसेल आणि आमचूर पावडरही नसेल तर लिंबूचं प्रमाण थोडं वाढवायचं, तरीही चालतं, तशीच टेस्ट देतं हे. एक टीस्पून तूप घातलेलं आहे मी. तुम्ही तुपाच्या ऐवजी एक टीस्पून तेल वापरलं तरीही चालेल. तुपामुळे पराठे अगदी मऊसर राहतात, अगदी रात्री जरी खाल्ले तरी आहे तसे मऊसर राहतात. सगळं हे मिक्स करून घ्यायचं. आता डाळीवरतीच थोडंसं पीठ मळून घ्यायचं आहे, अगोदरच पाणी घालायचं नाही यामध्ये. सगळं व्यवस्थित थोडंसं पीठ मळून घ्यायचं आणि लागेल तसं परत पाणी घालायचं आहे. पीठ कसं मळून घ्यायचं तर गव्हाच्या आपण जसं चपातीला पीठ मळतो तसं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे आपल्याला व्यवस्थित हे पराठे लाटता येतील. थोडंसं पाणी घालून दाबून दाबून छान असं आपण चपातीला मळतो तसं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे.
या पद्धतीचं पीठ मळून झाल्यानंतर लगेचच पराठे लाटायला घ्यायचे. भिजत ठेवायची अजिबात गरज नाही, कारण आपण याच्यात तूप घातलेलं आहे आणि चांगलं मळून घेतलेलं आहे पीठ. लगेचच मी पाच मिनिटात पराठे लाटायला घेतले. मळलेल्या पिठाचा एक असा गोळा घ्यायचा, आपण चपातीला घेतो तसं पिठात बुडवून घ्यायचा आणि असं लाटून आपण घडीची चपाती बनवतो तसं याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे पराठे छान फुगले जातात. त्यामुळे घडी घालायला अजिबात विसरायचं नाही. घडी घालायचं आणि दोन्ही बाजूनी पातळसर पराठे लाटून घ्यायचे. पाहू शकता पीठ छान मळलेलं असल्यामुळे अगदी पटकन करायला जरी घेतले ना पराठे तरीसुद्धा असे पातळसर लाटले जातात. या पद्धतीनं पराठा लाटून घ्यायचा आहे. जर अगदीच तुम्हाला गोलाकार असे पराठे हवे असतील ना तर घरातली एक मोठी प्लेट घ्यायची आणि गोलाकार असा हा पराठा कट करून घ्यायचा. सगळा पराठा अगदी पातळसर असा लाटून घेतलेला आहे मी या पद्धतीचा. किती पातळ लाटला गेला ना. मेथी घातली ती ही बारीक चिरून घेतली, त्यामुळे अगदी पराठा छान लाटला गेला. तवा गरम करत ठेवला होता, तवा चांगला कडकडीत गरम झाला की पराठा यावरती घालून घेतला. अजिबात पराठे तुटले जात नाहीत, भाज्या आहेत म्हणून कुठे तुटलेले कुठे पातळ लाटले नाहीत असं होत नाही. अगदी गोलाकार असे हे पराठे रेडी होतात. पलटी करून दोन्ही बाजूनी चांगला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत मस्त असे पराठे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. पराठे जेवढे चांगले क्रिस्पी भाजले जातील ना तेवढे ते खाताना रुचकर आणि टेस्टी लागतात. दोन्ही बाजूनी अलटीपलटी करत तेल किंवा तूप लावून असे पराठे छान असे भाजून घ्यायचे. मी मुलींच्या डब्याला दिले होते त्यामुळे तूप लावलं नाही. तूप लावून जास्त वेळ पराठा किंवा चपाती राहिली तर तुपाचा वास येतो आणि मुलं खात नाहीत, त्यामुळे मी येथे तेल लावलेलं आहे. अगदी पातळसर आणि असा छान आपला पराठा रेडी झालेला आहे. असेच सगळे पराठे मी करून घेते. अगदी रुचकर अशी रेसिपी आणि पौष्टिकही आहे. एकदा नक्की करून पहा. थोडा खरपूस असा पराठा भाजला ना की असा कुरकुरीतही होतो. त्यामुळे मी दोन्ही पद्धतीचे पराठे बनवले होते. कोणाला मऊ आवडतात घरातल्यांना, कोणाला असे कडक झालेले. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्हीही तुमच्याकडे डाळ उरली तर ती फेकून न देता सकाळी नाश्त्याला असे मस्त पराठे बनवून सगळ्यांना खा खायला घाला. सगळ्यांना फार आवडतील. मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारे डाळीचेपराठे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी रेश्माज किचनला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बाय.